मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की मार्केट सकाळी सव्वा नऊ वाजता सुरू होतं, आपलं नऊ वाजता प्री ओपनिंग सेशन सुरू होतो आणि सकाळी आपलं मार्केट ओपन व्हायच्या आधी आपण कसं काय ओळखणार की आज मार्केट वरती जाईल का खाली जाईल, ह्याच्याबद्दल आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांना सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती दररोज शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. आपल्या चॅनलवरती दररोज शेअर मार्केटचं फ्री सेमिनार देखील मित्रांनो असतं. तर शेअर मार्केट शिकण्यासाठी लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि घरामधले जे जवळचे लोक आहेत आपल्या फॅमिली मेंबर, त्यांना देखील मित्रांनो आपला भारती शेअर मार्केट मराठी हा चॅनल सजेस्ट करा. आपल्या कारण चॅनलचं उद्दिष्ट आहे एक कोटी मराठी त्यांचे ध्येय शंभर कोटी. आपल्याला एक कोटी मराठी लोकांचा असा ग्रुप बनवायचा आहे ज्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये शंभर शंभर कोटीचे मोठे पोर्टफोलिओ बनवायची इच्छा आहे. अशा एकत्र मिळून आपल्याला मोठं काम मित्रांनो ह्या चॅनलच्या माध्यमातून करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तात्पर्य मित्रांनो, आपलं इंडियन मार्केट जे आहे हे बाहेरच्या फॉरेन मार्केटवरती जास्त डिपेंड आहे. यू एस मार्केट असेल, युरोपियन मार्केट असेल, एशियन मार्केट असेल, तर ह्या मार्केटवरती आपलं इंडियन मार्केट काय आहे जास्त डिपेंड मित्रांनो असतं. तर हे बाहेरचे मार्केट जर वरती असतील तर आपलं मार्केट वरती ओपन होतं, हे बाहेरचे मार्केट जर खाली असतील, डाऊन असतील तर आपलं मार्केट डाऊनमध्ये ओपन होतं. मग आपण कुठले मार्केट बघायचे तर सगळ्यात महत्त्वाचं डाऊ जोन्स असेल, नॅसडॅक असेल, S and P five hundred असेल आणि एस जी एक्स निफ्टी, हे चार मेन इंडेक्स आहेत. Dow Jones, Nasdaq, S S G X Nifty आणि S and P five hundred. तर हे चार मेजर इंडेक्स जर वर असतील तर आपलं मार्केट वर ओपन होतं आणि हे जर मार्केट खाली असतील तर आपले मार्केट खाली डाऊन होतं. सगळ्यात इम्पॉर्टंट नाईन्टी नाईन पर्सेंट आपलं मार्केट फॉलो करतं एस जी एक्स निफ्टीला. नाईन्टी नाईन पर्सेंट म्हटलं मी, नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त तुम्ही पकडा आलं लक्षामध्ये. तर आपलं मार्केट कुठल्या निफ्टीला फॉलो करतं? S G x Nifty. आता एस जी एक्स निफ्टी म्हणजे काय आहे? ह्याला म्हणतात सिंगापूर निफ्टी. आता सिंगापूर निफ्टी हा काय आहे? हा इंडियन आपल्या जी निफ्टी आहे, इंडियन निफ्टीचा फ्युचर आहे की जो सिंगापूर स्टॉक एक्सचेंजमध्ये ट्रेड होतो. एस जी एक्स निफ्टी हा काय आहे व्यवस्थित समजून घ्या. एस जी एक्स निफ्टी हा इंडियन निफ्टीचा फ्युचर आहे की जो सिंगापूर स्टॉक एक्सचेंजमध्ये ट्रेड होतो. हा लक्षामध्ये. मग आता आपलं मार्केट किती वाजता सुरू होतं? आपलं इंडियन मार्केट सुरू होतं सव्वा नऊ ते साडेतीन, म्हणजे साधारणतः सहा सव्वा सहा तास आपलं मार्केट चालतं, बरोबर का नाही? पण एस जी एक्स निफ्टी कितीला सुरू होतं? तर सकाळी आपल्या इंडियन टायमिंगनुसार, आपल्या भारताच्या टायमिंगनुसार सकाळी साडेसहाला एस जी एक्स निफ्टी चालू होतं, तर रात्री साडे अकराला बंद पडतं. फॉरेन मार्केट तुम्हाला माहिती आहे, फॉरेक्स मार्केट तीन चोवीस तास चालू असतं, काही सो दोन तीन सेशन असतात फॉरेक्स मार्केटचे. त्याच्यावर आपल्या इंडियन मार्केटपेक्षा आता इंडियामध्ये फॉरेन फॉरेक्स ट्रेडर वाढलेले आहेत. का वाढलेले आहेत? तर त्यांना रात्रीचं ट्रेड करायला मिळतं, पहाटे ट्रेड करायला मिळतं, दिवसा ट्रेड करायला मिळतं. तर फॉरेक्स ट्रेडिंगचा प्रकार त्याच्यामुळे आपल्या इंडियामध्ये जास्त वाढला एवढ्या का येणाऱ्या काळामध्ये. तर forex Nifty, S G X Nifty आपण म्हणू शकतो याला, सिंगापूर निफ्टी सकाळी साडेसहाला आपल्या भारतीय टायमिंगनुसार चालू होतं ते मार्केट, सिंगापूर मार्केट ते रात्री साडे अकरा वाजता बंद होतं. मग आपल्या अगोदर जवळपास अडीच तास हे मार्केट चालू होतं एस जी एक्स निफ्टी. मग आपल्याला लक्षात येतं की आपल्याला सव्वा नऊला मार्केट सुरू होण्याच्या अगोदर किंवा नऊला आपल्याला प्री ओपनिंग सेशनच्या अगोदर की बाबा एस जी एक्स निफ्टी जर वरती असेल तर मग आपलं मार्केट काय होतं, इंडियन मार्केट वरती ओपन होतं, बरोबर. मग समजा दोन अडीच टक्के एस जी एक्स निफ्टीवर असेल तर त्याच रेंजमध्ये आपलं मार्केट वरती ओपन होतं, किंवा त्याच रेंजमध्ये जर एस जी एक्स निफ्टी खाली असेल तर त्याच रेंजमध्ये आपलं मार्केट इंडियन मार्केट देखील काय होतं, डाऊन होतं. मग आपलं एस जी एक्स निफ्टी वर असेल, आपलं मार्केट वर असेल तर आपण शक्यतो कॉल बाय करायचा, किंवा डाऊन असेल तर पुट बाय करायचा, किंवा आपल्या स्ट्रॅटर्जी ज्या असतील ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीज तर त्यानुसार मार्केटच्या ट्रेंडनुसार मित्रांनो डिफाईन करणं गरजेचं आहे की अप ट्रेंड आहे का डाऊन ट्रेंड आहे. तर एक तर मार्केट वर ओपन होणार आहे हे कशावर करतं आपल्याला की एस जी एक्स निफ्टीवरती किंवा खाली ओपन होणार आहे, लक्षात आलं तुमच्या, हे सगळ्यात इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर आज अप ट्रेंड आहे का डाऊन ट्रेंड आहे कसं करणार, प्रिव्हियस क्लोज कालच्यापेक्षा मार्केट वर असेल तर म्हणायचं अप ट्रेंडमध्ये, कालच्या क्लोजपेक्षा प्रिव्हियस क्लोजपेक्षा जर मार्केट डाऊन असेल आत्ताचा रेट करंट मार्केट प्राइस तर आपण सांगायचं मार्केट निगेटिव्ह ट्रेंडमध्ये. तर हे आपल्याला थोडंसं कळालं पाहिजे, मार्केट वर ओपन होणं, खाली ओपन होणं, अप ट्रेंड डाऊन ट्रेंड हे कसं ओळखायचं, कसं समजून घ्यायचं आणि सोप्यात सोप्या भाषेमध्ये किंवा सोप्या टेक्निकमध्ये. जास्त कॉम्प्लिकेशनवाले लोक शेअर मार्केटमध्ये पैसे कमवत नाही, लक्षात घ्या. सिम्पल टेक्निक, सिम्पल स्ट्रॅटेजी आणि डिसिप्लिनवाले लोक मित्रांनो ट्रेडिंगमध्ये शेअर मार्केटमध्ये पैसे कमवतात, हे लक्षात ठेवा. हा लक्षामध्ये आता आपण जर बघितलं क्रूड ऑइल, तर तुम्ही बघितलं क्रूड ऑइल आणि आपलं निफ्टी इक्विटी मार्केट आणि क्रूड ऑइल हे अपोजिट चालतं. क्रूड ऑइल वर गेलं की आपलं इंडियन मार्केट काय, आपलं इक्विटी मार्केट डाऊन असतं. सेम गोल्डचं बघा, गोल्डचं गोल्ड वर असेल तर आपलं इक्विटी मार्केट डाऊन असतं. मग तुमच्या लक्षात आलं गोल्ड वाढायला लागलं की मार्केट बरोबर बघायचं, मग इकडे इक्विटी मार्केट सुद्धा डाऊन होतं, किंवा इक्विटी मार्केट डाऊन व्हायला लागलं की गोल्ड वाढतं. मग गोल्डचे ट्रेडर असतील, क्रूड क्रूड ऑइलचे ट्रेडर असतील, तर ह्या लोकांनी देखील आपलं हे इंडियन मार्केट किंवा इक्विटी मार्केट आपलं स्व- बघणं गरजेचं आहे या लक्षामध्ये. त्याचप्रमाणे डॉलर इंडेक्स, डॉलर इंडेक्स आणि आपलं निफ्टी सेन्सेक्स हे हे सुद्धा अपोजिट डायरेक्शनमध्ये काम करतं. डॉलर वाढला की आपलं मार्केट डाऊन येतं, डॉलर पडला की आपलं मार्केट वरती वाढतं इक्विटी मार्केट, बरोबर का नाही? कारण रुपीज डॉलर वाढला म्हणजे काय झालं, रुपीज स्ट्रॉंग झाला, मग आपलं मार्केट वाढ वाढणार. आणि डॉलर पडला, डॉलर वाढ पडला म्हणजे आपला रुपीज वीक झाला, सॉरी स्ट्रॉंग झाला म्हणजे आपलं मार्केट वर जाणार. आणि डॉलर पडला, डॉलर वाढला म्हणजे आपला रुपीज वीक झाला, मग आपलं मार्केट काय करणार, खाली पडणार डॉलर वाढल्यावरती. हा लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या रिलेशन असतात की जे आपल्या मार्केटवरती आपल्याला लक्षात येतं की ह्या सगळ्याचा अभ्यास करून मार्केट वरती जाणार आहे का खाली. तर थोडक्यात तात्पर्य काय की एस जी एक्स निफ्टी जर वर असेल ते आपल्या मार्केटच्या अगोदर ओपन होतं, तर आपण ते एस जी एक्स निफ्टी पाहायचं, आपलं इंडियन मार्केट हे वर ओपन होतं. आणि एस जी एक्स निफ्टी जर डाऊन असेल तर आपलं इंडियन मार्केट हे मित्रांनो डाऊनमध्ये ओपन होतं. हे सगळ्यात महत्त्वाचा क्लू आहे आपल्याला समजून घ्यायला की मार्केट आज वरती ओपन होणार आहे की खाली ओपन होणार आहे. तुम्हाला डिटेल शेअर मार्केट शिकायचं असेल तर प्रत्येकाने एक शेअर मार्केटचा आपला मास्टर कोर्स आहे, एकदा सगळ्यांनी मास्टर कोर्स करून घ्या आणि एक नंबर सेव्ह करून ठेवा, सत्तर सत्तावन्न दहा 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 भारती शेअर मार्केट नावाने सेव्ह करा. काही क्वेरी असेल तर मित्रांनो त्या नंबरला कॉल करा.